Varun Sardesai.
हा अत्यंत एक महत्त्वाचा विषय आहे फनेल झोन संदर्भात आणि एअरपोर्ट अफेक्टेड रिजन संदर्भात, अ, विले पार्ले, कलिना, कुर्ला या सगळ्या संदर्भात. अ, गेल्या दोन तीन महिन्यापूर्वी या सरकारनी फनेल झोनमध्ये रिडेव्हलपमेंटची पॉलिसी आणली. या पॉलिसीच्या माध्यमातून हाईट रिस्ट्रिक्शनमुळे जो पूर्ण एफ एस आय कन्झ्युम करता येत नाही त्याला टी डी आरमध्ये कन्व्हर्ट करता येईल का अशी तिकडच्या नागरिकांची मागणी होती. आम्ही पेपरामध्ये वाचलं की तशीच पॉलिसी आणली आहे, पण वस्तुस्थिती जेव्हा वाचली तेव्हा असं लक्षात आलं की ती पॉलिसी अशी आहे की जर तुमचा base F S I one जर कन्झ्युम झाला नसेल तर वन पेक्षा जितका कमी उरलेला असेल तेवढाच टी डी आरमध्ये कन्व्हर्ट करता येईल. पण जर आपण मूळ परिस्थिती विले पार्ले, कुर्ला, अंधेरी, चांदिवली या सगळ्या भागातली बघितली तर एक एफ एस आय तर कन्झ्युम झालाच आहे, त्याही पलीकडे जाऊन आता रोडच्या सेटबॅकमुळे तो प्लॉट अजून छोटे झाले, त्यामुळे कुठे आता F S I one point two झालाय, वन पॉईंट फोर झालाय आणि त्यामुळे जो तुम्ही टी डी आरचा इन्सेंटिव्ह देताय त्याचा काहीच उपयोग होत नाहीये. आणि म्हणून ज्या, अ, इच्छाशक्तीने शासनाने ही पॉलिसी आणली त्याच्या माध्यमातून एकाही, अ, या सगळ्या फनेलग्रस्त लोकांचा पुनर्विकास होऊ शकत नाही. त्यामुळे माझी अशी विनंती आहे की जो पूर्ण, अ, एफ एस आय मिळू शकतो, जसा प्रोजेक्ट अफेक्टेड वेगवेगळ्या लोकांना उर्वरित आपण टी डी आर म्हणून कन्व्हर्ट करतो, तसा बेस एफ एस आय एक न धरता जो मुंबई सबर्बनमध्ये टू पॉईंट सेव्हन आहे जितका उरतो तो सगळाच आपण त्यांना खुल्या मार्केटमध्ये टी डी आर म्हणून विकू देणार का, ज्याच्या माध्यमातून जर त्यांनी तो विकला त्याच्या माध्यमातून जे पैसे येतील त्याच्यातून ते स्वतःची रिडेव्हलपमेंट करू शकतील.
सन्मान्य अध्यक्ष महोदय, मी स्पष्टपणाने असं सांगितलं की एव्हिएशनशी संबंधित हा विषय असल्यामुळं या संदर्भातल्या दोन जागा या अथॉरिटीला कळवलेल्या आहेत आणि याच्यावर अमित साटम साहेबांनी जे सांगितलं की आठ महिन्याच्या मुदतीमध्ये जर झालं नाही तर याच्यामध्ये फ्लोटिंग एफ एस आयची पॉलिसी आपण इन्क्लूड करणार का, त्याच्यावर मी असं सांगितलं की त्याच्यामध्ये देखील आपण नक्की सकारात्मक विचार करू. परंतु सन्मान्य सदस्य वरुण सरदेसाई साहेबांनी जे सांगितलं फनेलमध्ये जे निर्बंध आलेले आहेत ते कशामुळे निर्बंध आलेले आहेत, तर हाय फ्रिक्वेन्सी कम्युनिकेशन इक्विपमेंट जे लावलेलं आहे त्याच्यामुळे फनेलला फनेलमुळे हे सगळं बाधित झालेलं आहे. जर अशा पद्धतीचं हे शिफ्टिंगच झालं तर मला असं वाटतं की दुसरी कुठचीही पॉलिसी आणण्याची काही आवश्यकता नाही.